व्हिडिओ जर आवडला तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करायचं आहे. बघा मित्रांनो, प्रश्न काय दिलेला आहे, 200चे 8% अधिक एक्सचा वर्ग बरोबर 400चे 13% आहे, तर एक्स बरोबर किती? असा जर प्रश्न परीक्षेत विचारलं तर सेकंदात उत्तर कशा पद्धतीने काढायचे बघा. सुरुवातीला दिलेलं आहे त्यांचे म्हणणे लिहून घेऊ. 200चे म्हणजेच काय, तर 200चे म्हणजेच गुणाकार 8% म्हणजेच 8 छेदामध्ये 100 येतील. ठीक आहे, अधिक एक्स वर्ग आहे जशाला तसं लिहिलं. बघा प्रश्नामध्ये बरोबरला बरोबर लिहिलं, 400 आहे 400 लिहिलं, चे दिलेलं आहे बघा चेच्या जागी गुणाकार लिहिलं, 13% 13%ला आपण 13 छेदामध्ये 100 लिहितो. आता एक्सची किंमत काढायची, सुरुवातीला सोडवायचं बघा, 100वरचे 2 आणि 200वरचे 2 0 कॅन्सल करून टाकले, राहिलं काय बघा 2 गुणिले 8 यांचा गुणाकार केला तर किती येईल, 8 दोन्ही 16 येईल, 16 लिहिलं या ठिकाणी, अधिकला अधिक लिहिलं, एक्स वर्ग आहे एक्स वर्ग लिहिलं, बरोबरला बरोबर लिहिलं. ठीक आहे, त्याच्यानंतर याला सोडू, 100वरचे 2 आणि 400वरचे 2 0 कॅन्सल करू, 4 गुणिले 3 करायचं आहे, सॉरी 4 गुणिले 13, 13 चौका 52 येतील. ओके, आता काय करायचं आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी या 16ला इकडे घेऊन जायचं, म्हणजे एक्सचा वर्ग जशाला तसे राहतील, बरोबर 52ला 52 लिहिलं, या 16ला इकडे आणलं तर हे वजा 16 होतील. आता काय करायचं, एक्सचा वर्ग जशाला तसे, 52मधून 16 जर वजा केले तर किती शिल्लक राहतील बघा या ठिकाणी करायचं वजा बाकी, 52 वजा 16, 12तून 6 गेले 6 राहिले हातच्या 2 झाले, 5 वजा 2 3, 36 आले. ठीक आहे, एक्स वर्ग 36 आलं. आपल्याला फक्त एक्सची किंमत पाहिजे, मग काय करावं लागेल, दोन्ही बाजूचे वर्गमूळ घ्यावे लागेल. ठीक आहे, हा वर्ग कॅन्सल करायचं म्हटल्यावर दोन्ही बाजूचे घ्यायचे वर्गमूळ. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा वर्गमूळ लिहू आपण, वर्गमुळात एक्सचा वर्ग बरोबर वर्गमुळात 36 येतील, वर्ग आणि वर्गमूळ कॅन्सल झाले, एक्स बरोबर 36चा वर्गमूळ किती येतो 6, एक्सची किंमत मिळाली 6. ऑप्शन बीमध्ये बघा आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा टाईपचे क्वेश्चन आपल्या या चॅनलवरती दररोज तुम्हाला शिकायला मिळत आहेत. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. धन्यवाद.